नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपली माझ्या चॅनलवर. तर आज आपण बनवूया, ह्याला 7 कप बर्फी असे म्हणतात. तर लवकरात लवकर बनणारी आणि फार काही जास्त किचकट नाही होणार, खूप चविष्ट बनणारी रेसिपी आहे. आणि आपण हा प्रवासात पण नेऊ शकतो आणि मुलांना आपलं बाहेर असेल तर त्यांना पण आपण बांधून देऊ शकतो. हा आरामात एक 10-15 दिवस तरी आरामात टिकतो आणि हा चवीला मैसूर पाकच्या सारखेच लागतात. एकदा हा करून बघा आणि सगळ्यांना एकेकांना माहीत आहे, एकेकांना नाही माहीत. आमच्याकडे ह्याला 7 कप असे म्हणतात आणि ह्या बर्फीला 7 कप असे का पडले नंतर सांगतो. एक वाटी ओल्या खोबऱ्याचा किस घेतले आहे. वाटीचं प्रमाण सेमच असायला पाहिजे. त्याच वाटीप्रमाणे 3 वाट्या साखर घ्यायचा. आपण साखर थोडा कमी जास्त पण करू शकतो. जर कोणाला गोड आवडत असेल तर थोडं जास्त घातलं तरी पण चालते. फक्त 3 वाटी घालायचं. मग त्याच वाटीप्रमाणे पीठ घातले आहे आणि घरातलं बनवलेलं 1 वाटी तूप घेतले आहे आणि लास्टला 1 वाटी दूध आपण ह्याच्यामध्ये घालत आहे.
एक वाटी बेसन.
आता ह्याच्यामध्ये इतके सारे पदार्थ घातले तर हे सगळे मिसळून किती झाले 7. तर ह्याच्यामुळे ह्याला 7 कप असे, त्याच्यामुळे आमच्याकडे इकडे सगळे 7 कप असे म्हणतात. तर तुमच्याकडे अशा प्रकारे कुठलाही बर्फी बनवत असेल तर ह्याला आपण काय म्हणतात तर नक्की मला सांगा. जे काही आपण सगळे घातले आहे, साखर, पीठ, तूप, दूध सगळे छान असे मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून मंद आचेवर हे सगळे खळबळून असे उकळले पाहिजे. सारखं ह्याला हात फिरवत राहायचा, म्हणजे मध्ये सोडायचं नाही. पूर्ण रेसिपी होऊपर्यंत असे फिरवतच राहायचं, नाहीतर तळात सोडले की तळाला नक्की लागतो. तर बारीक मंद आचेवर अशा प्रकारे फक्त सगळे मिक्स करून घ्यायचं. मग जे आपण घातले आहे ते छान असे मस्त ह्याच्यामध्ये शिजले पाहिजे. मग बघा शिजल्यानंतर अशा प्रकारे सगळे सामग्री घट्ट झालं आहे. गॅस एकदम मंद आचेवर ठेवूनच हा सगळं करून घ्यायचा. जास्त जोरात ठेवलं की करपून जाते, म्हणूनच गॅस बारीक ठेवलं पाहिजे. तर अशा प्रकारे घट्ट झाले की मग आपला थोडा जास्त म्हणजे हे झाले असे समजून घ्यायचं. जर आपण मैसूर पाक केले असेल तर आपल्याला माहीतच असेल की अशा प्रकारे होते. जर हे सगळं झालं असेल तर थोडं डोस्याचं पीठ कसे आंबून येते तशा प्रकारे होते आणि तळाला पण सोडते. तर ह्याची पूर्ण आता झाले आहे. एका ताटामध्ये मी तूप लावून हा सगळे घातले आणि ह्याला टच नाही करायचं, फक्त घालून घ्यायचा. तर सगळं झाल्यानंतर मी एका ताटामध्ये घालून घेतले आहे. हे बघा किती छान झाले.
तर हे थोडं थंड होऊपर्यंत ठेवायचं. मग अर्धा थंड झालं की मग ह्याला आपल्या मापाप्रमाणे आपली चाकू घेऊन ह्याचं कट करून घ्यायचा. आपल्याला शंकरपाळीचा शेप आवडत असेल तर तसं करा, नाही तर चौकोनी करा. अशा लवकरात लवकरच म्हणजे गार होऊच्या आधी हे सगळे कट करून घ्यायचं. बर्फी फार काळ टिकतो पण आणि चवीला पण खूप छान आणि स्वादिष्ट लागतो. मी इकडे शंकरपाळीचा आकार ह्याला दिले आहे. आपल्या आवडीनुसार आपला आकार देऊ शकतो, चौकोनी किंवा कुठलाही शेप करू शकतो. तर आपण लाडू करायला बसलो की लाडू वळकायला पाहिजे, साखर बारीक करायला पाहिजे. तर फक्त एका टायमामध्ये आपला हा सगळं सेट करून घेतले आणि सगळं सारखं फिरवत राहिले तर आपला हा पूर्ण बर्फीचा रेसिपी संपला असे समजून घ्यायचा. हे बघा किती छान आपली बर्फी तयार झाले. आपल्याला हा रेसिपी आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला कोणीतरी नवीन असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. अशा प्रकारे कुठले तरी नवनवीन आपल्याला रेसिपी मिळेल. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तुमच्याकडचे कुठले तरी रेसिपी आपल्याला पाहिजे असेल तर नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.